दुष्काळी भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मानखटाव तालुक्याला वरदायिनी ठरणारी जिहे कटापूर योजनेचे पाणी आंधळी धरणातून रानंद तलावात पोहोचले असून या पाण्याचे जलपूजन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी मंत्री जयकुमार गोरे यांनी जिहे कटापूर योजनेच्या आलेल्या पाण्यामध्ये उभे आपला आनंद अनोख्या स्टाईलने साजरा केला. माण तालुक्यातील रानंद परिसरात असणाऱ्या 34हून अधिक गावांचा पाणी प्रश्न मिटणार आहे. यावेळी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवारांवर खोचक टीका केली आहे. या दुष्काळी भागाचं ज्या जाणता राजांनी नेतृत्व केलं ते नेते बोलायचे, या कुसळ्याच्या शेतीला पाणी देऊन काय साध्य होणार? दुष्काळी भागाला पाणी देणे म्हणजे पाणी वाया घालण्याचे काम आहे, असे जाणता राजा म्हणायचे. मात्र मंत्री जयकुमार गोरे हे 2009 मध्ये माण तालुक्यातून निवडून आले आणि हा दुष्काळी भाग सुजलाम सुफलाम केला.
आणि मला त्यावेळी सारखं आश्चर्य वाटायचं की या दुष्काळी भागाचं भविष्य काय आहे, कारण satara जिल्ह्याची भौगोलिक स्थिती एवढी विचित्र आहे. एका बाजूला महाबळेश्वरला 7000 मिलीमीटर पाऊस पडतो आणि त्या जिल्ह्यामध्ये दुसऱ्या टोकाला दहिवडीला म्हसवडला 150-200 मिलीमीटर पाऊस पडतो. तर मी असा विचार केला की त्या भागातलं पाणी उचलून इकडे का आणू शकत नाही आपण. पिढ्यानपिढ्या दुष्काळाच्या खाईमध्ये या जनतेनं आपलं आयुष्य संपवलं, यांचं भविष्य काय आहे? जिकडे पहा तितकं दूर कुसळच दिसायचं. आणि मला प्रश्न पडला की जयकुमारजी आता याच्यातून मार्ग कसा निघणार आहे? त्यांनी जे भाषणात सांगितलं तो मुद्दा अतिशय बरोबर आहे. या भागाचं अनेक वर्ष ज्यांनी नेतृत्व केलं त्यांची भूमिकाच ही होती पहिल्यापासून. तर कुसळाच्या शेतीला पाणी देऊन काय साध्य होणार आहे? दुष्काळी भागाला पाणी देणं म्हणजे हे अनुत्पादक स्वरूपाचं काम आहे. हे महाराष्ट्राच्या जाणत्या राजांना पूर्वी सांगितलेलं होतं. आणि म्हणून ज्यांच्या नेतृत्वाखाली या भागाचे नेते काम करायचे त्यांचा नेता सांगतो की दुष्काळी भागाला पाणी देणं हे व्यावहारिक नाही आहे. मग त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या लोकांकडून पाणी मिळण्याच्या अपेक्षा तरी काय करायची होती?
किती पिढ्यांचा तळतळाट आपण पाहिला. आणि मला वाटतं 2009 साली जयकुमारजींच्या नावाचं वादळ आलं आणि आज हा दुष्काळी तालुका सुजलाम सुफलाम होताना आपण होताना पाहतोय, याचा आनंद तुमच्यावर मला सुद्धा प्रचंड आहे.
यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर निशाणा साधत जोरदार टीका केली आहे. जेवढा वेळ जयकुमार गोरेला संपवण्यासाठी दिला त्यातील निम्मा वेळ पाणी आणण्यासाठी दिला असता तरी या दुष्काळी मान खटाव तालुक्याला पाणी मिळाले असते, असे ते म्हणाले आहेत. जिल्हा परिषद सदस्य असल्यापासून अशी कोणतीही निवडणूक नाही त्यामध्ये जयकुमार गोरे यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही. अगदी बारामती, फलटण, साताऱ्यातून कायम जयकुमार गोरेला थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र जो मानखटावचा जनतेला मी शब्द दिला तो मी पूर्ण केलाय, असं देखील त्यांनी सांगितलंय. पाहूयात.
मान खटावच्या मातीमध्ये पाणी देण्यासाठी जी जी लोक साहेब होती, ज्यांना अधिकार होते, जी लोक पाणी देऊ शकले असती, त्या लोकांनी साहेब त्या कालखंडात पाणी दिलं नाही. त्यांनी काय केलं असेल साहेब? फक्त जयकुमार गोरेला अडवण्याचं काम केलं. फलटणचे नेते 20 वर्ष फलटणचा नेता या खात्याचा मंत्री होता साहेब, 20 वर्ष मंत्री होता. रामराजांच्याकडे ते खातं होतं साहेब, ज्या खात्याचा मंत्री होते तेच सांगत होते की पृथ्वीच्या अंतापर्यंत या मान खटावच्या मातीत पाणी येणार नाही. साहेब कुणाकडे पाणी मागायचं? इथं पाणी देण्यासंदर्भात कधीच प्रयत्न केले नाही, पाणी द्यायसाठी कधी वेळ दिला नाही. जेवढा वेळ साहेब जयकुमार गोरेला राजकारणातनं संपवण्यासाठी त्यांनी दिला, त्याच्यातला अर्धा वेळ जरी त्यांनी दिला असता या मान खटावमध्ये पाणी येण्यासाठी तर साहेब पाणी आलं असतं. प्रचंड मोठा संघर्ष साहेब माझा आहे. सारखं ते दुखणं मी कधी सांगणार नाही. जिल्हा परिषद सदस्य झाल्यापासून अशी एक निवडणूक नाही साहेब ज्या निवडणुकीत जयकुमार गोरेवर गुन्हा दाखल झाला नाही, जयकुमार गोरेला थांबवायचा प्रयत्न झाला नाही. अगदी बारामती असेल, फलटण असेल, satara असेल, या सगळ्या लोकांनी ताकदीने जयकुमार गोरेला थांबवायचा प्रयत्न केला. तो परमेश्वर आणि माझी मान खटावची जनता माझ्या पाठीशी उभी राहिली साहेब, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वाद उभे राहिले. प्रत्येक वेळी जे संकट निर्माण केलं त्या संकटाच्या छातीवर उभा राहून जयकुमार गोरे पुढे गेला आणि मान खटावच्या मातीमध्ये आज आपण बघताय लोकांचा विश्वास संपादन केला, जो शब्द लोकांना दिला होता तो पूर्ण केला.